हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण नाही हो काय मखाण्यापासून बुस्टर पावडर तयार करून घेणार आहेत. आपल्याला पाण्यामध्ये दुधामध्ये ताकद येण्यासाठी आणि हिवाळ्याचा हिवाळ्यात पौष्टिक वाटण्यासाठी तयार करून घेणार आहे. हे श दोनशे ग्रॅम मखाणे आहेत बरं का. हे शंभर ग्रॅम तीळ आहेत. हे दोनशे ग्रॅम फुटाणे आहेत. हे शंभर ग्रॅम काजू येतं आणि हे शंभर ग्रॅम बदाम येतं. हे दोन्ही घेतलेत. आता ह्याच्यामध्ये वेलची भाजून घेते मी. ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन जवस जवस टाकायचे असते तर माझ्याकडे जवस आवडणार नाहीत आणि जवसाचा वास खूप लवकर येते, म्हणून मी जवसाचं पावडर करणार नाही. मी जवसाची चटणी करून ठेवली खायला. ह्याच्यात शेंगदाणे जवस घालते तर पण कोमट वास येईल त्याचा, म्हणून मी काय घालणार नाही आहे. आता हो काही तीळ पण भाजून घ्यायचेत आपल्याला. हे सगळं सामान भाजून घ्यायचे आणि हे पण भाजून घ्यायचे का तर सकाळी भाजलं होतं पण हे वातावरणाने परत मऊ पडले आणखी मी. हो का, सकाळी मी भाजून ठेवलं होतं, ते मिक्सरमधून निघावं लागते ना. आता फुटाणे वेगळे काढावे लागते तर, आणि हे तिन्ही पदार्थ वेगळे वेगळे काढावे लागते. त्याला तेल सुटूनही लागते, मोकळं मोकळं व्हावं लागते. आणि परत मखाने पण काढून घ्यायचे आपल्याला मिक्सरमधून. तुम्हाला पाहिजे असेल तर त्या चॉकलेटचं कोको पावडर मिक्स करू शकता. मी काही मिक्स करणार नाही, नुसतं ठेवणार आहे. माझ्याकडं ना माझ्या मिस्टरांना दूध घ्यायचं नाही, ते मग गरम पाण्यामध्ये हे बुस्टर पावडर घेणार आहेत, म्हणून मी त्याच्यामध्ये कोको पावडर वगैरे काही मिक्स करणार नाही. तर वेलची चांगली भाजून घेते. ह्या वेलचीमध्ये दोन तीन काळ्या मिऱ्या आणि दोन तीन लवंगा टाकणार आहे मी. म्हणजे जरी दुधात घेण्यात आलं पावडर तर बाधू नये म्हणून, बाधा होऊ नये आपल्याला शरीराला, पोटाला वात होऊ नये म्हणून घ्यायचं. आता हे वेलची चांगली भाजून घ्यायची का तर हे दिवस पावसाळ्याचे आहेत ना, आबाळ आबाळ यायले, थंडी गारव्याचे दिवस आहेत. ह्याच्यामध्ये सगळे वस्तू सादळल्यासारख्या होतात, म्हणजे असं फिट्ट होते, आता कडक राहत नाहीत उन्हाळ्यासारख्या. आता हे सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि एक एक जीव करायचं चांगलं, एक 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 जीव एक मिश्रण करायचं. हो का अशा बरणीमध्ये भरून ठेवायचा, हो का अशा अशा जारमध्ये भरून ठेवायचं आपल्याला, म्हणजे चांगलं राहते. आता हो का वेलची वाजायली, अंगावर येते बरं का उडून. बारीक गॅस करून भाजायचं आणि खमंग भाजायची, म्हणजे ती बारीक निघावी लागते मिक्सरमधून काढताना. आता ह्याला काढून घेते मी, चांगली भाजली.
आता ह्याच्यामध्ये फुटाणे भाजते. फुटाण्यावरची साल काढू नये बरं का, त्याच्यामध्येच प्रोटीन असते. तर नुसते फु फुटाण्यामध्ये प्रोटीन असते. मग मग काळे हरभरे आपण कशाला खातो? हे पूर्ण स्वच्छ करून घेतल्यावर त्याच्यात काय प्रोटीन राहणार आहे? मग हे तसंच घ्यायचं. प्रोटीन अस प्रोटीन असते त्याच्यामध्ये, ते टाकून द्यायचं नाही. भाजून चांगलं मिक्सरमधून काढून घ्यायचं. आता हे चांगलं भाजून घेते <clears throat> मिक्सरमधून काढून. हे मिक्सरमधून वेगळं काढायचं, मखाने वेगळे काढायचे आणि का काजू बदाम आणि तीळ वेगळे वेगळे काढायचे. त्याला तेल सुटू द्यायचं नाही. लहान मोठं लहान मोठा लहान मोठा मिक्सर करून काढून घ्यायचं. हे मात्र चांगले भाजून घ्यायचे बरं का, का तर हे सादाळलेले असते तर म्हणजे वातड होतं आहे, कुरकुरीतपणा राहत नाही ह्या दिवसात. हे मी विकतच आणलेत भाजलेले, पण आता त्याला थोडं भाजून घेते, मऊ पडलेत ती थोडे. आता मखाने पण आणि काजू बदाम आणि तीळ पण भाजून घेते. तीळ खमंग भाजून घ्यायचे बरं का, चांगले खमंग भाजून घ्यायचे, त्याचा सुगंध चांगला यावा लागतंय. चांगला सुगंध आला की तीळ भाजले म्हणून समजायचे. आता हे बी भाजलेलेच आहे तर भाजून निघाले तर हे पण मी आता काढून घेते. आता ह्याच्यात मखाने भाजून घेते. थोडे सकाळी भाजून ठेवले होते पण ते थोडे मऊ पडले, नम झाले. बारीकवर भाजणारे का तर जास्त भाजून जातील ते. आता हे बघा, हे सगळं भाजून झालेलं आहे. हे कमी जास्त कमी जास्त कमी जास्त करत करायचं. ह्याला तेलकटपणा येऊ द्यायचा नाही. काजू बदाम आणि तिळ तीळ हे तीळ पण भाजले, ते सगळं भाजून घेतले. आता मी मिक्सरमधून काढते हे सगळं साहित्य. अगोदर क काजू काढणार आहे, पुन्हा बदाम काढणार आहे, पुन्हा हे लहान मोठं लहान मोठं मिक्सर करून हे काढणार आहे, चिकट होऊ द्यायचं नाही. आणि नंतर हे दोन्ही सामान काढणार आहे आणि नंतर हे काढणार आहे फुटाणे. आता मी एकदा मिक्सरमधून काढते. आता हे बघा, हे सगळे पावडर मिक्स केले. हे काही मखानाची पावडर आहे, ही तिळाची पावडर आहे, ही काजू बदामची पावडर आहे आणि ही फुटाण्याची पावडर आहे. आता हे सगळं मिक्स करायचं. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये गूळ घालू शकता थोडा, पण मी काही टाकणार नाही, मी काहीसुद्धा टाकणार नाही. नुसतं सगळं उकळून पाण्यामध्ये उकळून साखर टाकून देणार आहे त्यांना.
आता हे सगळं मिक्स करते, डब्यामध्ये भरून टाकते. तुम्हाला जर मा तुम्हाला जर माझी प्रोटीनेक्स पावडर आवडली असेल, बुस्टर पावडर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही पावडर कशी वाटली. हो का, असं मिक्स करून ह्याला आणखी मिक्सरमधून एकदा फिरवायचं म्हणजे चांगले एकजीव होते. धन्यवाद.